श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देते, दिवाळी अगदी जवळ येत आहे. दिवाळीच्या आधा पहिले आपल्या देव मंदिरामध्ये काहीतरी आपल्याला बदल करायचे आहेत. हे बघा, आताचं जी ही नवीन पिढी आहे आणि आपली जे पहिली पिढी आहे म्हणजे पूर्वज जे आहेत, तर त्यांच्यापासून आपले जे घरातले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यामध्ये नवीन पिढीमध्ये देवपूजाच्या विषयीमध्ये खूप खूप फरक आहे. बरेच घरं असे आहेत की लहान मुलापासून तर मोठ्या मुलांपर्यंत म्हणजे धार्मिक संस्कार लावलेले आणि देवपूजेचा छंद, देवपुढे पूजेची आवड, श्लोक मंत्राचं असं आपण वळण लावलेलं काही काही घरामध्ये बघायला भेटतं. पण असे बरेच आता ही जी नवीन पिढी आहे तर शिक्षण, कॉलेज, स्कूल हे सर्व कामामुळे नवीन पिढीमध्ये देवपूजा करण्याचा खूप मुला मुलींना म्हणजे जे कॉलेजचे मुलं आहेत, मुली आहेत, तर बऱ्याच लोकांच्या म्हणजे मुला मुलींच्या डोक्यामध्ये आहे की पूजा, देव आहे की नाही, देव कधी कोणी पाहिला का, देव खरंच आहे का, हे काही नसतं. एक कुठली तरी शक्ती आहे बस. सगळे देव देव करतात, देवदर्शन करतात, तीर्थला जातात, काहीतरी प्रोग्राम करतात, हे आहे आहे बस. पण मनातून तुम्ही देव पाहिला का असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. पण आपलं जे देवघर आहे घरामध्ये त्याच्यामध्ये देव ठेवलेले आहेत. मग जर आता दिवसांदिवस तुम्ही देवपूजा करत नाहीत, आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच मूर्त्यासुद्धा आहेत, त्या मूर्त्यांची पूजा होत नाही आहे. आपल्या घरामध्ये जर पूजा दररोज होत नसेल आणि एकापेक्षा जास्ती आपल्याकडे मूर्ती असतील, देवघरामध्ये कधीही पण मोजक्या मूर्ती असावं, आपलं कुलदैवत असतं असावं, आपलं आराध्य दैवत असावं, गणपती बाप्पा, महालक्ष्मी माता असावी, महादेवाचा अभिषेक होण्यासाठी एक पिंड असावी आणि आपले इष्टदेवतांचा फोटो किंवा मूर्ती असावी, श्रीयंत्र असावे. याच्या व्यतिरिक्त देवघरामध्ये देव कोणतेही ठेवू नये, कारण जेवढे देव ठेवले तेवढे आपल्याच्याने हो त्याची म्हणजे पूजा परत त्याची देखभाल होते का हे खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये हीच माहिती देते. देवघरामध्ये जे जास्तीचे देव आहेत ते विसर्जन करावे का, करायची वेळ आली तर कसे करावे, जर आपल्याला विसर्जन करायचं नसेल तर एक जास्तीत जास्त देव असतील तर त्या देवांचं काय करावं आणि आपल्या घरामध्ये जर आपण नसताना पूजा होती का नाही हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि पूजा देवघरामध्ये जेव्हा आपलं मूर्ती असतात, तीन दिवसापेक्षा घरामध्ये देवपूजा झाली नाही तर त्या मूर्तीमधलं जे दैवत असतं, जे जागृतपणा असते ते दे पूर्ण निघून गेलेलं असतं. कारण मूर्तीमध्ये कसं आता शास्त्रशुद्ध पद्धतीनं आता पहिलं कसं वैद्यकीय पूजा व्हायची तशी पूजा आज प्रत्येक घरामध्ये होते अशी नाही. फक्त पूजा करायची म्हणून आपण करतो. कारण ज्या महिला जॉब करतात, जे पुरुष जॉब करतात, घर सांभाळून मुलं सांभाळून काम सगळं पाहून असं व आपल्याला म्हणजे षोडशोपचार पूजा तर कोणत्याच घरामध्ये दररोज होत असेल असं नाही. दररोजची पूजा कशी करावी, एक्स्ट्रा मूर्ती असतील तर त्याचं काय करावं ही सविस्तर माहिती देते. थोडंसं माहिती सांगता सांगता व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, जास्ती मोठा नाही बनवणार. पण जर आपली ही नवीन पिढी असेल त्यांना पूजा करायची करतात का नाही? आत्ताची पिढी अशी झालेली आहे की आता तुम्ही सुद्धा बघतात, कोणाला आपल्याला नाव ठेवायचे नाही, कोणाला काही म्हणायचं नाही. आपले मुलंसुद्धा आपलं हवं तसं ऐकत नाहीत. कारण रोज शुभम करोती म्हणण्यासाठी सुद्धा माझ्या मुलांना रोज मला बोलावं लागतं, स्वतःहून बोलत नाही आहेत. कारण हे आता एकदा शिकवलं की स्वतःहून केलं तर बरं वाटतं. बऱ्याच घरामध्ये मुलं दररोज आंघोळ झाली की पहिले दर्शन करणं. माझ्या घरामध्ये पण आंघोळ केली की पहिले देवघरामध्ये जाऊन दर्शन नमस्कार करायचा, मग स्कूलची तयारी करायची. म्हणजे काही घरामध्ये संस्कार आहेत, मुलांना देवपूजेची आवडसुद्धा आहे, काही घरामध्ये नाही. मग जसे जसे म्हणजे आता हे ज्येष्ठ नागरिक खूप म्हणजे म्हातारे म्हातारे होत राहतात, मग आता आपल्यानंतर देवपूजा होते की नाही, देवाचा अपमान होतो का? आता फक्त देवघर आहे आणि त्याची पूजा खूप खूप दिवस होत नसेल तर त्याचा अर्थ म्हणजे काय, आपण बोलायचं काय त्यावर? जर पूजा होत नसेल तर त्या देवांचं करायचं काय? आता आपल्या पिढीनंतर आता सर्वात महत्त्वाचं कसं असतं माहिती आहे का, देव घरामध्ये आणून सुद्धा दररोज पूजा होत नसेल तर त्याचा आपल्याला जे म्हणजे त्याचे परिणाम होतो काय होतात माहिती आहे का? त्या घरामध्ये नवीन जोडपं असेल तर त्यांना मूलबाळ होत नाही. मूलबाळ होताना खूप खूप अडचणी येतात, खूप अडचणीचा सामना करावा लागतो आणि मूलबाळ व्हायला काही ना काहीतरी अडचणी येऊन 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 मूल होतं, मूल झालं तर ते वाचत नाही, अशा अडचणी येतात. आता मूलबाळ होऊन सुद्धा मुलं लग्नाला आलेली आहेत पण लग्न होत नाहीत. लग्नामध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात. लग्न होता होता म्हणजे जोडता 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 काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि लग्न मोडतात. दुसरी गोष्ट, खूप मोठी एखादी प्रॉपर्टी घेतो आपण, प्रॉपर्टी घेता घेता सगळं ठरल्या जातं, काहीतरी एक मध्येच अडचण येते की ते प्रॉपर्टी घेता घेता कॅन्सल होती. ह्या ज्या अडचणी आहेत ह्या अडचणीचं कारण काय आहे? आपल्या घरामध्ये आपण जेव्हा देवघरामध्ये आणतो त्या देवांची दररोज पूजा फक्त दिवसातून दहा मिनटं आणि संध्याकाळी पाच मिनटं दिवाबत्तीसाठी जर आपण वेळ दिला. आता षोडशोपचार पूजा कशी, शक्यतो पौर्णिमा, एकादशी, अमावस्या, गुरुवार आणि जे मोठे मोठे आपले सण येतात त्या प्रत्येक सणाला शास्त्रशुद्ध पद्धतीनं पंचामृताने देवाच्या मूर्तीवर स्नान म्हणजे देवाला आंघोळी घालायला पाहिजेत. आणि दररोज जे देवाची पूजा आहे, फोटो असो मूर्ती असो, तुम्ही ओल्या कपड्यांनी ती पुसून घेऊ शकता. दररोजची पूजा दैनंदिन जीवनातली तुम्ही पूजा ओल्या कपड्यांनी पूजा म्हणजे मूर्त्या पुसायच्या, फोटो पुसायच्या पुसायच्या आणि जे देवघर आहे ते दररोज ओल्या कपड्यांनी आपल्याला पुसून घ्यायचं. जसे देवांना आपल्याला स्वच्छ ठेवायचं तसंच आपल्याला देवघर स्वच्छ करायचं. दुसरी गोष्ट, अमावस्या असो, पौर्णिमा असो, गुरुवार असो किंवा एखादा आपली एकादशी असो, द्वादशी असो, अशा हे जे दिवस ठरलेले आहेत तर या स ठरलेल्या दिवसा दिवसा दिवसाला काय करायला पाहिजेत. आता देवांमध्ये कसं आपण दिवाळी आली का नाही की उटणं लावून स्नान करतो, तसंच देवामध्ये निंबू, चिंच, दर्वे, परत म्हणजे देवाला रांगोळी भस्म म्हणजे भस्म लावायला पाहिजेत, चिंच लावायला पाहिजेत, निंबू लावायला पाहिजेत, भस्म हे सगळं एकत्र करून मस्त देवाच्या मूर्त्या स्वच्छ घासायच्या, हे वापरायला पाहिजेत. भांड्यांची साबण नाही वापरायला पाहिजेत. भांड्यांचं साबण, भांड्यांची पावडर, पितांबरी हे देवाला चुकूनही वापरायला नाही पाहिजेत. कारण देवाला आपल्याला स्नान घालायचं असेल, देव स्वच्छ करायचे असतील तर अशा शुभ मुहूर्तावर एकादशी असो, पौर्णिमा असो, अशा वेळेस आपल्याला चिंच घ्यायची किंवा निंबू घ्यायचं, भस्म घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे दर्वे आहे ते दर्वे मूर्ती साफ करायच्या देवपूजेच्या दुकानामध्ये मिळतं ते दर्वे घ्यायचं आहे आणि त्यांनी मूर्त्या साफ करायच्या. आणि साफ केल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्याच्यावर पंचामृताने श्री सुक्तमचा पाठ करायचा, श्री पुरुष सुक्तमचा पाठ करायचा, मंत्रांचा किंवा श्लोकांचा. पहिले पूर्वज खूप म्हणजे मंत्र श्लोक पॉवरफुल म्हणजे दिव्यता जागृतता त्या देवामध्ये दैवत्व यायचं तशी पूजा करायची. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये होते असं नाही, म्हणून त्या मूर्तीवर असा षोडशोपचार पंच म्हणजे षोडशोपचार पूजा करून त्या मूर्तीचा अभिषेक करून अशा या ठराविक दिवशी हा अभिषेक करून दररोजची पूजा ओल्या सुख्या सुख्या म्हणजे ओल्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घ्यायची आणि पूजा करायची. आणि जे दैनंदिन जीवनातली तुमची नित्यसेवा आहे ती करायची. आता दररोज तुमच्याकडे पूजा होत नाही, भरपूर मूर्ती असतील तर अशा मूर्तीला काय करायचं, सांगितल्याप्रमाणेच निंबू घ्यायचं, भस्म घ्यायचं आहे, चिंच घ्यायची आहे, दर्वे घ्यायचे आहे, यांना साफ मूर्त्या करायच्या आहेत आणि पंच पंचामृताने स्नान घालायचं आहे, मंत्र म्हणायचे आहे, एखादा लाल कपडा घ्यायचा आहे. खूप लोक काय करतात, मूर्त्या घेतात आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करतात. असं न करता आपल्या आता आपल्याला आपले आत्ता डोळ्यासमोर आपल्या घरामध्ये जर आपले मुलं पूजा करत नसतील तर काय सांगावं, त्यांचे मुलं झाल्यावर पण आता काही अडचणी आल्या, त्यांच्या मनात आली एक म्हणजे एक आशा असते, त्यांच्या मनात आलं तर ते पूजा करतील, म्हणून त्या मूर्त्या स्वच्छ करून पंचामृत करून मंत्र म्हणून एका लाल कपड्यामध्ये एका ठिकाणी अशा भागामध्ये देव म्हणजे आपल्या घरामध्ये त्या मूर्त्या तुम्ही ठेवून देऊ शकतात. त्याचा आपल्यावर कोणताही म्हणजे हे नाही लागत, दोष नाही लागत आपल्याला. आणि त्या मूर्त्या ठेवून दिल्यानंतर सहा महिन्यातून परत एकदा काढायचं त्याला आणि परत अशीच म्हणजे स्नान घालून स्वच्छ करून परत ठेवू शकता. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्हाला ज्या व्यक्ती तो दररोज पूजा करू शकतो, एखादी व्यक्ती असेल, शेजारी असेल, मैत्रीण असेल, नातेवाईक असेल, तुम्ही त्या मूर्त्या त्यांनासुद्धा देऊ शकता. जर दर दररोज आपल्या घरामध्ये पूजा होत नसेल, सगळ्या देवांची आपण करू शकत नसेल तर तुम्ही आता स शक्यतो आपण पूजा सगळ्या देवांची करतो, पण दररोज झालं नाही करणं तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन न करता तुम्ही कोणाला तरी पूजा करायला देऊ शकता किंवा घरामध्ये ठेवून देऊ शकता. सहा महिन्यातून एकदा परत स्वच्छता करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यांनी जे आहे तर हे जे आपल्या मागे दोष लागलेले असतात, ल लग्नाच्या अडचणी, मूल न होणं, मूल न वाचणं, घरामध्ये एकोबा नाही, सतत भांडण होणं, पैसा न टिकणं, व्यवसायामध्ये बिझनेसमध्ये, नोकरी नोकरीमध्ये बरकत नाही येणं, ह्या सगळ्या दोष हे जे आहेत हे याचेच परिणाम असतात. कारण मूर्त्या जे आहे आपण नैवेद्य पण दाखवतो देवापरे, फक्त पटकन ठेवतो की लगेच उचलतो, पाणी फक्त दाखवतो की लगेच उचलतो, काय आपल्या मनातच असा भाव आहे की देव कुठं खातो.
आपण मनापासून आपण तसा भाव धरतच नाही मनामध्ये की देव खातो म्हणून. आपण तर जशी श्रद्धा ठेवली, जशी भक्ती असेल तेवढी त्या भक्तीमध्ये शक्ती असते. जशी श्रद्धा असेल तसंच आपल्याला फळ मिळत असेल. आज कोणी कोणाच्या मनामध्ये येतं आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो पण देव खातो, आपण म्हणतो फक्त देवापुढे ठेवायचं, हेच आपल्या तोंडातून सहज का होईना, आपल्या भावना चांगल्या असतात, आपण सगळं व्यवस्थित करतो, पण देव खातो का आपल्या मनामध्ये प्रश्न येतो. कारण मनापासून तुम्ही आज पण लहान मुलांना देवाला नैवेद्य अर्पण करायला लावा, त्याला म्हणा देव खातो. कितीतरी तुम्ही कथा, पौराणिक कथा ऐकल्यासुद्धा असेल. धार्मिक याच्यामध्ये धार्मिक ग्रंथामध्ये याचा असा म्हणजे उल्लेख केलेला आहे. जास्त मूर्त्या घरामध्ये असेल, त्याची पूजा होत नसेल तर त्या मूर्त्या म्हणजे निंबू चिंच दरव्याने स्वच्छ करून लाल कपड्यामध्ये तुम्ही घरामध्ये कोणत्याही एका भागामध्ये विटाळ न होता, कोणाची सावली न पडता अशा ठिकाणी ठेवू शकता, कोणाला देऊ शकता. जर त्याचा तुम्ही काही वर्षानंतर आपल्या घरातले जे आहेत ते पूजा करू शकतील अशी एक आशा ठेवू शकता तुम्ही, की त्यांना असं हे नाही व्हायला पाहिजे. आपला कुलाचार ही परंपरा, आपला जे हे कुळ आहे ते वाढत गेलं पाहिजेत. आता पंढरपूरची वारी एक माणूस करतो तर त्याचा मुलगा करतो, त्याचा मुलगा करत राहिला का नाही की त्याचा नातवंड करतो, नातवा ही पिढी अशी आपण म्हणतो आपली वारी पंढरीची चुकू नाही द्यायची, तसंच हे सुद्धा आहे. आपल्या घरातली देवपूजा जी आहे जसं आपण करतो तसं आपल्या मुलांकडून झालंच पाहिजेत. मुलांकडून झाले की त्यांनी त्यांच्या मुलाकडून करून घेतलंच पाहिजेत. पण आताच्या याच्यामध्ये हे शक्य होत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. देवाला महिन्यातून गुरुवार असो, अमावस्या असो, पौर्णिमा असो, एकादशी असो, यांनी पंचामृतांनी स्नान घालायलाच पाहिजेत. तीन दिवसाच्या पेक्षा जास्त दिवस झाले की मूर्तीमधलं दैवत पूर्ण संपत असते. म्हणून देवाला पंचामृतांनी स्नान घालून, मंत्र म्हणून, श्लोक म्हणून, स्तोत्रांचा, श्री सुक्तांचा पाठ बोलून, विष्णू सहस्त्रनाम वाचून हे स्नान घाल्यावर झाल्या स्नान करून त्या मूर्तीमध्ये जागृतपणा येत असतो. म्हणजे प्राणप्रतिष्ठा त्या मूर्तीमध्ये आलीच पाहिजे. मग आता मानला तर दगड नाही तर देव, त्याचा अर्थ असा होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त मूर्त्या असतील तर तुम्ही त्या मूर्त्यांचं विसर्जन करता का? तुम्ही मूर्त्या कोणाला देता का? त्या मूर्त्यांचं तुम्ही काय करता? हे माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून हा व्हिडिओ बनवायचा होता, मी बनवला. ती माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या माहितीमध्ये तुम्हाला काय माझं अचूक वाटलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला प्लीज एक वे सेकंड लागतो, लाईक करायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.